जय भीम, जय भीम. नारळ आयुष्यपत लगेच. जय भीम ताई साहेब, जय भीम, जय भीम दादा. एकच नंबर उत्तर आणि एक नंबर लाईक डन. वा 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 वा. आणि मी आलो ताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. कसे आहात आपण? मी मजेत आहे बाबा. चालले माझे हाल इकडून तिकडून, तिकडून इकडं. दादा जय भीम म्हणतायत अमर दादा. दादा जय भीम. आणि काय चालला ताई? जय भीम. हे काय नवीन आहे आता? आता काय करणार आहे? नवीनच करून बघते मी आता. कारण कसं माहिती आहे का, नंतर मग मला बोलायला वेळच राहणार नाही. मग मी असंच लावून ठेवणार आणि बसायचं मग तुम्हीच बोलत एकमेकासंग. काय माहिती काय झालंय असे, काय नाही झालंय, असंच बरोबर आहे ते. गायवाल्या ताईंची लाईव्ह कॉफी करू नका. नाही नाही, त्यांची कॉफी नाही करते मी. आपण पहिले ठेवत नव्हतो का असं? सुरुवातीला तर मी असेच ठेवायचे फोटो वगैरे ठेवून. आणि आमच्या ऋतुताई पण आलेल्या आहे. माय तब्येत कशी आहे हो शीतलताई? लाईक डन ताई, thank you ताई. नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि तुम्ही काय लावलंय सकाळपासून? <laughs> आम्ही उत्तर द्यायला <laughs> रिकामटेकडे आहोत का? हो मग काय, आम्ही रामटेके तुम्ही रिकामटेके, बरोबर की नाही? आणि हे काय दिसायलंय सरला ताई स्क्रीनवर, आणि ते वाचायचं आणि त्याचं उत्तर सांगायचं. एक नंबर उत्तर दिलं बघा अमरदादांनी. आणि याला ओळखायला त्याला ओळखा, याला ओळखा त्याला ओळखा, <laughs> सर्व ओळखा ओळखीचेच आहे. हो मग काय, नुसतं ओळखा ओळखीच चालू ठेवलंय आता. आणि मला तर समजलंच नाही सरला ताई लाईव्हवर काय लाईक खालीच मला तर कोणाचं लाईव्ह लाईव्हला दिसत नाही असं म्हणतायत का? आता ती कमेंट गेल्या पुसून. तुम्ही कमेंट करत नाही तोपर्यंत मला पण कमेंट दिसत नाही. दुसऱ्या ह्याच्यावर बघते मी, थांबा. अरे देवा देवा, पहिले अशीच ठेवायची मी दादा.
गेल्या बापा, लय वरती कमेंट गेल्या आता. आणि हे सगळे फोटो काढून घ्या, डोळे दुखत आहे. अरे देवा, मला तर कोणाच्या लाईव्हला दिसत नाही नीट. असं म्हणतायत असं. आणि नारळ, हां बरोबर बरोबर, नारळाचे आहेत ना. ऋतुताई साहेब नमस्कार म्हणताय. अमरदादा, अनिल दादा, फॅमिली दादा नमस्कार म्हणताय. ऋतुताई, अनिल दादा जय भीम म्हणताय दादा. सरलाताई, आशाने एक दिवस कोणीच तुम्हाला ओळखणार नाही. जाऊ द्या ना, ओळखू द्या मला. अमरदादा नमस्कार म्हणतायत. ऋतुताई, शीतलताई नमस्कार म्हणतायत. इंगळे दादा ऋतुताईंच्या सपोर्टिंग कमेंट. इंगळे दादा जय भीम म्हणतायत. अमरदादा अमरदादा जय भीम म्हणतायत दादा. आणि ऋतुताई हसतायत. अमरदादा जय भीम म्हणतायत. इंगळे दादा ऋतुताईंच्या सपोर्टिंग कमेंट. आणि इंगळे दादा जय भीम म्हणतायत. आणि जय कालभैरव. संजय दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पण. आणि येडाबाई सरलाताई तोंड दाखवा. नका नका, अजिबात नाही दाखवणार. ऋतुताई <laughs> नमस्कार म्हणतायत. अमर दादा ऋतुताईंचे सपोर्टिंग कमेंट. शीतलताई नमस्कार म्हणताय दादा. नका ठेवते तायडे, जाऊ द्या दादा, फेक आयडीवाले त्रास देता म्हणून असं बरं आहे. नमस्कार नमस्कार म्हणतायत ऋतुताई. सर्वांना मानाचा जय भीम म्हणतायत. आणि जय भीम जय भीम ऋतुताई म्हणतायत. नमस्कार नमस्कार. मला काही दिसत नाही कमेंट. दिसता येत नाही. हे काय कमेंट दिसताय ना दादा, सगळ्या कमेंट दिसताय संजय दादा. Thank you. नमस्कार नमस्कार नमस्कार, खूप खूप धन्यवाद. हो सरलाताई, कमेंट करता येत नाही. अरे देवा, मग फोटो ठेवू का? फोटो फोटो लावू का मग? थांबा एक मिनटं. काय खरं नाही रे बाबा न, तुम्ही पारमय वाढवली. यांनी तर लगेच दिसणार नाही, बघा बरं. दिसतंय का? फोटो बी लावू नका. अरे देवा, काय खरं नाही बाबा ना. आता एक मिनटं थांबा, आता मी बॅकला जाते. बघा, बघितलं ना? हे नको ते नको, मग आता करायचं तर काय करायचं बाप्पा? मोठा तमाशाच आहे बाप्पा. हो दादा, आता ते बंद करावं लागेल मग मला. लाईव्ह बंद करावं लागेल मग.